चाय व सिगारेट उधार न दिल्यामुळे तरुणाचा खून. गंगाखेड येथे आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे साडेआठ वाजण्याच्या सुमारास गोदावरी घाटावर मारुती तुकाराम साळवे, राहणार आंबेडकर नगर यांचा खून करण्यात आलाय, अशी फिर्याद आविंद मारुती साळवे, राहणार आंबेडकर नगर, गंगाखेड यांनी पोलीस ठाणे गंगाखेड येथे दिली आहे. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता किशोर मंचक भालेराव यांच्या सांगण्यावरून अवेस खान, गफार खान पठाण व जुनेद खान, जरावर खान हे माझ्या वडिलांकडे चाय व सिगारेट यांनी मागितली असता त्यांना ती दिली नाही, त्यामुळे त्यांना मारहाण केली. छातीत, पोटात अवघड ठिकाणी लाथाबुक्क्या मारल्या आणि या मारहाणीत माझे वडील बेशुद्ध पडले असता सरकारी दवाखाना गंगाखेड येथे आणले असता येथील डॉक्टरांनी तपासून मयत झाल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यानंतर मी पोलीस ठाणे गंगाखेड येथे येऊन तक्रार दिली दिली आहे. गोदाघाट गंगाखेड येथे किशोर मंचक भालेराव याच्या सांगण्यावरून आरोपी क्रमांक एक आवेस खान, गफ्फार खान पठाण, राहणार नेहरू चौक गंगाखेड, दोन जुनेद जरवर खान, राहणार वजीर कॉलनी गंगाखेड यांनी संगनमत करून माझ्या वडिलांनी चाय व सिगारेट न दिल्यामुळे माझ्या वडिलांचा मृत्यू घडवून आणण्याच्या उद्देशाने माझ्या वडिलांच्या पोटात लाथाबुक्क्यांनी व डोक्यावर खाली पाडून त्यांच्या छातीमध्ये, पोटावर आणि अवघड जागी लाथाबुक्क्या घालून जीवे ठार मारून त्यांचा खून केला आहे. म्हणून अवेस खान, गफ्फार खान व जुनेद जरावार खान यांच्या आणि तसेच किशोर मंचक भालेराव, राहणार नवा मोंढा गंगाखेड यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार व अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध एकोणीसशे एकोणनव्वद नुसार पोलीस ठाणे गंगाखेड येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा होण्याआधीच गंगाखेड पोलीस आणि गुन्हे स्थानिक गुन्हे सायबरच्या पथकाने गुन्ह्यातील तीनही गुन्हेगारांना ताब्यात घेतले. तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे करीत आहेत. या घटनेची माहिती मिळताच परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस उपनिरीक्षक विशाल बुधोडकर, सिद्धार्थ इंगळे, शंकर रेंगे, समीर पठाण पोले, राहुल खडे आदींनी घटनास्थळी धाव घेतली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी गंगाखेडवरून प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.